नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. टायफाईडच्या त्रासापासून अवघ्या एका दिवसात आराम देणारा असा घरगुती आयुर्वेदिक उपाय घेऊन आले आहे की ज्यामुळे पहिल्या दिवसापासूनच आपल्याला याचा 100% फायदा होण्यास सुरुवात होते. आपल्याला जर टायफाईडचा त्रास असेल, यामुळे भयंकर ताप आला असेल तर यामुळे अंग अंग दुखते, आतड्यांना सूज येते व काहीही करण्याची इच्छा होत नाही. तर अशाच वेळेस जर तुम्ही हा उपाय केला ना तर 100% तुम्हाला एका दिवसात फायदा जाणवेल व हा ताप देखील सहजतेने निघून जाणार आहे. टायफाईडच्या त्रासापासून सुटका करण्यासाठी सर्वात प्रथम म्हणजे साधारण 1 ते 1.5 लिटर पाणी एका मोठ्या पातेल्यात ठेवा. या पाण्याला छान उकळी यायला हवी इतपत हे गरम करून घ्यायचे आहे. व येथे मी 2 गावरान लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. या लसूण पाकळ्या व 2 अखंड फूल असलेले, न तुटलेले, पूर्ण फूल असलेले असे लवंग घ्यायचे आहे. तर 2 लवंग व 2 लसूण पाकळ्या या थोड्याशा कुटून घ्या. याप्रमाणे हे थोडेसे कुटून घेतले की जे पाणी आपण घेतले आहे ना, या पाण्यामध्ये या लसूण पाकळ्या व हे मिश्रण जे आहे हे संपूर्ण टाकून द्या आणि 2 मिनिटे हे असेच मंद आचेवर झाकून उकळवून घ्यायचे आहे. म्हणजे या दोन्ही पदार्थांचा अर्क जो आहे या पाण्यामध्ये पूर्णपणे छान उतरतो. हे बघा, 2 मिनिटे झाली की लगेचच गॅस बंद करून द्या व यामध्ये अगदी थोडेसे सेंदव मीठ म्हणजेच लाहोरी मीठ, जे उपवासाला आपण वापरतो ते मीठ, हे मीठ टाकायचे आहे. जर आपल्याकडे हे मीठ नसेल तर आपण साधे मीठ देखील यामध्ये टाकू शकतो, परंतु लाहोरी मीठ असेल तर याचाच वापर करा, हे जास्तीत जास्त फायदा देते. आणि हे असे झाकून ठेवून द्या. हे ज्यावेळेस नॉर्मल कोमट होईल, हे बघा याप्रमाणे हे थंड झाले की याचा रंग देखील पूर्णपणे बदलतो. आता आपण हे गाळून घेणार आहोत. गाळून घेतलेले हे मिश्रण ज्या व्यक्तींना टायफॉइडच्या समस्या आहेत अशा व्यक्तींनी दिवसभर जे आपण पाणी पितो ते पाणी न पिता पाण्याऐवजी या पाण्याचाच वापर करून ज्या वेळेस तहान लागेल त्यावेळेस हेच पाणी प्यायचे आहे. आणि पुन्हा हे असे झाकून ठेवा आणि हे पाणी संपले की पुन्हा तुम्ही हे तयार करून घेऊ शकतात. जर तुम्ही एक दिवस हे संपूर्ण पेय पाण्याप्रमाणे पिलात तर अवघ्या एका दिवसातच ताप उतरण्यास मदत होते, शरीर देखील स्वच्छ होते व अंगात तरतरी येते.
आणि अति जास्त त्रास असेल तर आपण पुढे देखील या पाण्याचा वापर करू शकतो. यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होत नाही, तर फायदा पूर्णपणे होतो. व हे लहान मुलांना देखील आपण देऊ शकतो. म्हणजेच लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच फायदा देणारा आयुर्वेदिक उपाय आहे. नक्कीच करून बघा, नक्कीच आपल्याला 100% यापासून फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा घरगुती आणि नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.